आज आपण या व्हिडिओमध्ये पोस्ट ऑफिसच्या खातेदारांसाठी आणि जर का तुम्ही पोस्ट ऑफिसमध्ये खाते उघडण्याचा विचार करत असाल तर तुमच्यासाठी एक दिलासादायक बातमी देणार आहोत. पोस्ट ऑफिसच्या नियमांमध्ये मोठा बदल करण्यात आलेला आहे. आता या एका कागदपत्राद्वारे तुम्ही पोस्ट ऑफिस संबंधित सर्व कामे करू शकता. तर चला, याबद्दल आपण संपूर्ण माहिती जाणून घेऊया. जर का तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. आताची मोठी बातमी, पोस्ट ऑफिस खात्यासंबंधित नियमांमध्ये बदल करण्यात आलेला आहे. पोस्ट ऑफिस हे केंद्र सरकारच्या अखत्यारीत असल्यामुळे पोस्ट ऑफिसमध्ये जमा केलेले पैसे अधिक सुरक्षित राहतात, कारण की पोस्ट ऑफिस हे केंद्र सरकारद्वारे संचालित आहे आणि यासोबतच पोस्ट ऑफिसमध्ये उघडलेल्या खात्यांवर विविध सरकारी योजनांचे पैसे देखील सहज प्राप्त होतात, जसे की लाडकी बहीण अन्नपूर्णा योजना म्हणजेच तीन मोफत गॅस सिलेंडरचे पैसे आणि इतर बऱ्याच योजनांचे पैसे पोस्ट ऑफिस सेव्हिंग अकाउंटमध्ये जमा होतात. त्याबरोबरच आता या पोस्ट ऑफिस सेव्हिंग अकाउंटच्या नियमांमध्ये मोठा बदल करण्यात आलेला आहे. आजच्या या डिजिटल काळात प्रत्येक काम हे सोपे व सरळ झाले आहे. प्रत्येक काम हे फक्त आधार कार्डद्वारे होत आहे. आता असेच काही पोस्ट ऑफिसमध्ये देखील होत आहे. तुम्हाला जर का पोस्ट ऑफिसमध्ये खाते उघडायचे असेल तर एक गुड न्यूज आहे, कारण आता फक्त आधार कार्डद्वारे तुम्ही तुमचे बँक खाते उघडू शकता. दुसऱ्या बँकांमध्ये तुम्हाला विविध कागदपत्रांची विचारणी केली जाते, जसे की पत्त्याचा पुरावा, ओळखीचा पुरावा, पॅन कार्ड इत्यादी कागदपत्रे मागितले जाते. परंतु आता पोस्ट ऑफिसमध्ये याची कटकट राहिली नाही, कारण की आता तुम्ही फक्त एकाच कागदपत्राद्वारे म्हणजेच आधार कार्डाद्वारे तुमचे बँक अकाउंट ओपन करू शकता. इंडिया पोस्टने आधार बायोमेट्रिक्सद्वारे व्यवहार करण्यासाठी ई के वाय सी प्रक्रिया सुरू केली आहे. पोस्ट ऑफिस हळूहळू ई के वाय सी प्रक्रिया अपडेट करणार आहे. पहिल्या टप्प्यात ही सुविधा पी ओ एस ए म्हणजे पोस्ट ऑफिस सेव्हिंग अकाउंटवर उपलब्ध होणार आहे. यामध्ये नवीन ग्राहकांचे खाते उघडण्याची आणि व्यवहार करण्याची म्हणजेच ट्रान्झॅक्शन करण्याची सुविधा दिली जाणार आहे. याशिवाय विद्यमान ग्राहकांचे ई के वाय सी आणि के वाय सी तपशील अपडेट केली जाईल. यामुळे फक्त तुम्ही तुमच्या आधार कार्डाद्वारे काही मिनिटात तुमचे नवीन बँक खाते उघडू शकता. ही सुविधा सध्या नवीन पोस्ट ऑफिस खाते उघडण्यासाठी आणि पी ओ एस ए म्हणजे पोस्ट ऑफिस सेव्हिंग अकाउंट व्यवहारांसाठी सुरू करण्यात आलेली आहे. आता पुढील टप्प्यात खाते उघडणे, खाते बंद करणे आणि आर डी म्हणजेच रिकरिंग डिपॉझिट, टी डी म्हणजेच time deposit, M I S म्हणजेच monthly income scheme, S C S S म्हणजे सिनियर सिटीजन सेव्हिंग स्कीम आणि अशाच प्रकारच्या विविध योजनांसाठी ई के वाय सीद्वारे व्यवहार करण्याची सुविधा सुरू करण्यात येतील. मात्र सध्या पोस्ट ऑफिसमध्ये आधार बायोमेट्रिकद्वारे तुम्ही केवळ पाच हजार रुपयांपर्यंतचे व्यवहार करू शकता. यापेक्षा जास्त व्यवहारांसाठी तुम्हाला स्लिप वापरावी लागेल. पोस्ट विभागाच्या एका आदेशानुसार मूलभूत बचत खाते आणि पी ओ एस ए म्हणजेच पोस्ट ऑफिस बचत खाते केवळ आधार ऑथेंटिकेशन म्हणजेच आधार प्रमाणीकरणाद्वारे उघडली जातील. त्यावेळी इतर योजनांची खाती उघडण्यासाठी ई के वाय सी आवश्यक असेल. आता दुसरी महत्त्वाची आणि दिलासादायक गोष्ट म्हणजे ई के वाय सीच्या प्रक्रियेत देखील बदल करण्यात आलेला आहे. जर का तुमचे बँक खाते पोस्ट ऑफिसमध्ये असल्यास तुम्हाला दर तीन वर्षांमध्ये ई के वाय सी करणे अनिवार्य आहे. मात्र ई के वाय सी करण्यासाठी लांबच्या लांब रांगेत उभे राहावे लागते आणि तुम्हाला वेगवेगळे कागदपत्र द्यावे लागते, जसे की पत्त्याचा पुरावा, ओळखीचा पुरावा इत्यादी. मात्र आता याची पण गरज राहणार नाही, कारण की इंडिया पोस्ट विभागाने यातून सर्व खातेदारांची सुटका केली आहे. आता के वाय सी करण्यासाठी तुम्हाला पोस्ट ऑफिसमध्ये जाण्याची गरज राहिली नाही. ही संपूर्ण प्रक्रिया तुम्ही घरी बसून ऑनलाईन देखील करू शकता. मात्र महत्त्वाचे म्हणजे सावधगिरी बाळगा, कारण की डिजिटल बँकिंग सेवा वापरताना ग्राहकांनी त्यांची माहिती फक्त अधिकृत वेबसाईटवरच भरावी, कारण की फिशिंग अटॅकमुळे तुमचे फार मोठे नुकसान होण्याची शक्यता आहे. सायबर गुन्हेगार बँक कर्मचारी, पोस्ट ऑफिस कर्मचारी म्हणून ग्राहकांना मेसेज, मेल पाठवत आहेत आणि या मेसेजमध्ये लोकांना भीती दाखवली जाते की जर तुम्ही लवकरात लवकर ई के वाय सी केली नाही तर तुमचे बँक खाते फ्रीज केले जाईल. आणि या मेसेजमध्ये खाली एक लिंक दिलेली असते. जर का तुम्ही या लिंकवर क्लिक केले की तुमचे बँक खाते रिकामे होण्याची शक्यता आहे. त्यामुळे कधीही अनोळखी मॅसेजमध्ये आलेल्या लिंकवर अजिबात क्लिक करू नका आणि त्यासोबतच कोणत्याही अनधिकृत वेबसाईटवर तुमची वैयक्तिक किंवा बँक खात्यासंबंधित तपशील टाकू नका आणि कोणत्याही अनोळखी ॲप्स तुमच्या मोबाईल फोनमध्ये इन्स्टॉल करू नका. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.